संविधान विचार मंचचे अध्यक्ष राजेश कांबळे, सचिव घनश्याम केळकर, समन्वयक मोहन गायकवाड, संविधान समिती व्यवस्थापन समितीचे इतर सदस्य, इथे उपस्थित असलेले सर्व मान्यवर, ज्यांना आज पुरस्कार मिळालेले आहेत ते सर्व मान्यवर आणि बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम आज मला इथे येण्याची संधी मिळाली याचा मला अगदी मनापासून आनंद वाटतो की अतिशय वेगळ्या कार्यक्रमाला आज मला उपस्थित राहता आलं. गेल्या महिन्यामध्ये मुंबईला एक फार सुंदर कार्यक्रम झाला होता इंडिया टुडेचा. त्यांनी पंधरा वेगवेगळ्या क्षेत्रात उत्तमात उत्तम कामगिरी केलेली आणि नवीन नाविन्यपूर्ण कामगिरी केलेल्या लोकांचा सत्कार केला होता. त्यालाही प्रमुख पाहुणा म्हणून मी उपस्थित होतो आणि मला अतिशय आनंद वाटला किती प्रचंड काम त्या लोकांनी केलेलं होतं. आणि तोच आनंद मला आज इथे मिळाला की इतक्या वेगवेगळ्या प्रकारचं काम आपल्या भीमपुत्रांनी केलेलं आहे आणि याचा मला अतिशय मनापासून आनंद आणि अभिमान वाटतो आणि या सगळ्यांचं मी अगदी मनापासून अभिनंदन करतो. आणि या प्रत्येकाबद्दल बोलता येण्यासारखं आहे, पण त्यांची फिल्म पाहून मी फार प्रभावित झालो की किती चांगलं काम केलेलं आहे. खरं म्हणजे समाज जो चालतो ना तो अशा लोकांच्या कामगिरीमुळे चालतो, तो राजकारणी लोकांच्यामुळे चालत नाही. मी BARAMATI मध्ये उभा राहून हे म्हणतो आहे, तो या सामाजिक कार्यकर्त्यांमुळेच चालतो आणि म्हणूनच अशा नामवंतांचा, गुणवंतांचा आज सत्कार करण्याचा जो संविधान विचार मंचाने प्रयोग केलेला आहे त्याबद्दल मला या सर्व आयोजकांचं अगदी मनापासून अभिनंदन करावं असं वाटतं. आणि या सर्व आजच्या भीमपुत्र आयडॉल पुरस्काराचे जे सगळे मानकरी आहेत दोन हजार पंचवीस सालचे, यांना यांच्या भविष्यकाळातील कामगिरीबद्दल अगदी मनापासून मला सदिच्छा आणि शुभेच्छा द्यायच्या आहेत. मित्र हो, आज मी रॅपिड फायर जसं म्हणतात तसं भाषण करणार आहे, पंधरा ते वीस मिनिटाचं. आणि संविधान विचार मंच त्यातर्फे हा कार्यक्रम आहे आणि प्रत्येक भीमपुत्राला आज इथे संविधानाची प्रत देण्यात आलेली आहे. म्हणून संविधान निर्मितीची प्रक्रिया काय होती त्याबद्दल मी सांगणार आहे तुम्हाला. भारतीय संविधान म्हणजे आपला जीव की प्राण आणि भारतातल्या एकशे चव्वेचाळीस कोटी जनतेला जाती, धर्म, भाषा, प्रांत यात विभागल्या गेलेल्या या सर्व एकशे चव्वेचाळीस कोटी बंधू आणि भगिनींना एकत्र जोडणारी महाशक्ती म्हणजे आपलं संविधान आहे. या संविधानाचं वैशिष्ट्य असं आहे, काही वर्षांपूर्वी एक फार महत्त्वाचा अभ्यास करण्यात आला की जगातल्या दोनशे वीस वर्षामध्ये जी संविधानं तयार झाली जगभरात, त्या सगळ्यांचा अभ्यास करून काही निष्कर्ष काढण्यात आले. त्यातला एक निष्कर्ष मला फार अपील झाला. तो एक निष्कर्ष असा होता की संविधानाचं सरासरी आयुष्य हे किती असतं? ते असतं फक्त सतरा वर्ष. संविधान फक्त सतरा वर्ष टिकतं असा जगाचा अनुभव आहे. आणि आपलं संविधान पहा, गेली पंच्याहत्तर वर्ष ते ठामपणे उभं आहे. आणि आता आपण जे भार आपण जे भवितव्याकडे जात असताना आणि विश्वगुरु म्हणून पुढे जात असताना आणि जागतिक महासत्ता म्हणून पुढे जात असताना, त्या दिशेने जात असताना आपला जो कणा आहे तो कणा म्हणजे भारतीय संविधान. भारतीय संविधानाशिवाय आपल्याला प्रगती करता आली नसती आणि केली असती ती टिकता टिकवता आली नसती. असं हे आपलं जे संविधान आहे त्या संविधानाचा आपल्याला सगळ्यांनाच अनुभव आहे आणि प्रत्येकाला जाणीव व्हायला लागलेली आहे की संविधान किती महत्त्वाचं आहे. संविधान निर्मितीची प्रक्रिया जी होती, खूप लोकांना असं वाटतं की संविधान निर्मितीची प्रक्रिया एकोणीसशे शेहेचाळीस साली सुरू झाली, ज्यावेळी संविधान सभेची किंवा कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीची निर्मिती झाली आणि त्यानंतर तीन वर्षानंतर संविधान तयार झालं. हे खरं आहे, परंतु ते अर्धसत्य आहे. संविधान निर्मितीची प्रक्रिया जी आहे ती तब्बल पंचावन्न वर्ष चाललेली होती. माझं लेटेस्ट पुस्तक या विषयावरती आहे, माझं चव्वेचाळीसावं पुस्तक, डॉक्टर आंबेडकर भारतीय प्रजासत्ताकाला आकार देणारे महामानव असं त्याचं नाव आहे. तर ही प्रक्रिया जी आहे ही अठराशे पंच्याण्णव साली सुरू झाली, ज्यावेळी बाबासाहेब आंबेडकर फक्त चार वर्षांचे होते. आणि तुम्हाला माहिती आहे का, नव्याण्णव टक्के लोकांना हे माहिती नाही, पहिला संविधानाचा ड्राफ्ट कोणी केला असेल तर तो लोकमान्य टिळकांनी केला होता, ज्यावेळी बाबासाहेब आंबेडकर चार वर्षांचे होते, अठराशे पंच्याण्णव साली. त्यानंतर त्यानंतर तो दुसरा प्रयत्न झाला तो ब्रिटिश सरकारने केला. म्हणजे काय झालं की एकूण बारा प्रयत्न झाले, भारतीय नेत्यांकडून झालेले प्रयत्न आणि त्याचबरोबर ब्रिटिशांकडून झालेले प्रयत्न, असा तो समांतर ती प्रक्रिया होती. ही प्रक्रिया जी आहे ती एकोणीसशे शेहेचाळीस साली एक एक झाली. समांतर चाललेले प्रवाह एकत्र आले आणि मग शेवटी अंतिम संविधान निर्माण झालं. याचा थोडक्यात आढावा घ्यायचा झाला तर मी असं म्हणेन की अठराशे पंच्याण्णवचा पहिला ड्राफ्ट, त्यानंतर एकोणीसशे पंचवीस साली ॲनी बेझंट यांनी भारतीयांच्या वतीनं आणखी एक प्रस्ताव मांडला होता. मधल्या काळामध्ये एकोणीसशे अठरा साली एकोणीसशे एकोणीस साली ब्रिटिशांकडून एक प्रयत्न झाला. त्यावेळी असा निर्णय घेण्यात आला होता की भारतातील नागरिकांना टप्प्याटप्प्यानं स्वातंत्र्य द्यायचं, असा ब्रिटिश सरकारचा निर्णय झाला आणि त्यांनी एक शिष्टमंडळ भारतात पाठवलं होतं, साऊथ बरोज कमिटी. त्यांची मॅन्डेट अशी होती की भारतामध्ये मतदान करण्याचा अधिकार कोणाला असला पाहिजे याच्याबद्दल तुम्ही चर्चा करा आणि याच्याबद्दल अहवाल सादर करा. योगायोगाची गोष्ट अशी आहे की त्यावेळी आपलं शिक्षण अर्धवट सोडून, म्हणजे सयाजीराव गायकवाडांनी दिलेली स्कॉलरशिपची मुदत वाढवून वाढवून न मिळाल्यामुळे अतिशय अनिच्छेने डॉक्टर आंबेडकर हे भारतात परतले होते. डॉक्टर ऑफ सायन्सचा अभ्यास सोडून परत यावं लागलं त्यांना. ते आले आणि त्याचवेळी ही घोषणा झाली आणि पुढच्याच महिन्यामध्ये हे शिष्टमंडळ आलं आणि त्याच्यासमोर डॉक्टर आंबेडकरांनी, त्यावेळी डॉक्टर आंबेडकरांचं वय अठ्ठावीस वर्षांचं होतं, अठ्ठावीसाव्या वर्षी डॉक्टर आंबेडकरांनी त्या साऊथ बरोज कमिटीच्या समोर साक्ष दिलेली आहे. विलक्षण साक्ष आहे ती, केवळ अठ्ठावीस वर्षाच्या डॉक्टर आंबेडकरांनी. त्यात त्यांनी असं म्हटलं होतं की मतदानाचा अधिकार देताना तुम्ही जो विचार करता आहात तो फक्त श्रीमंत लोकांना, ज्यांच्याकडे प्रॉपर्टी आहे अशा लोकांना मतदानाचा अधिकार, किंवा जे सुशिक्षित आहेत त्यांना मतदानाचा अधिकार, हे चालणार नाही. भारतात तुम्हाला मतदानाचा अधिकार जास्तीत जास्त व्यापक पद्धतीने द्यावा लागेल आणि महिलांना सुद्धा तो अधिकार द्यावा लागेल, हे ठणकावून सांगणारे पहिले होते ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तुम्ही कल्पना करा, एकोणीसशे एकोणीस साली ज्यावेळी अमेरिकेत सुद्धा स्त्रियांना मतदानाचा अधिकार नव्हता, जो एकोणीसशे वीस साली मिळाला, त्या एकोणीसशे एकोणीस साली डॉक्टर आंबेडकरांसारखा तरुण तडफदार तरुण हा ब्रिट पारतंत्र्यात असलेल्या देशामध्ये सरकारला सांगतो आहे की आमच्याकडे जास्तीत जास्त लोकांना तुम्ही मतदानाचा अधिकार द्या आणि विशेष करून महिलांना तो अधिकार दिला पाहिजे. किती काळाच्या पुढे डॉक्टर आंबेडकर होते याचं हे केवळ एक उदाहरण आहे. त्यानंतर हा प्रवाह चालू राहिला. मध्ये मग सायमन कमिशन, नंतर गोलमेज परिषदा आल्या, अनेक कमिशन्स आली आणि या सगळ्यांच्या समोर, विशेष म्हणजे या सगळ्या कमिशनच्या समोर, म्हणजे भारतीय आणि परदे ब्रिटिश सरकारच्या या सगळ्यांच्या समित्यांच्या पुढे मांडणी सातत्याने करणारी एकच व्यक्ती होती, ती म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या बारा प्रयत्नांमध्ये एकोणीसशे शेहेचाळीस साली ज्यावेळी एकोणीसशे शेहेचाळीस साली ज्यावेळी संविधान सभेची निर्मिती करण्याची घोषणा झाली त्यावेळी बाबासाहेब आंबेडकरांना माहिती होतं की त्यांना प्रवेश मिळणार नाही संविधान सभेमध्ये, कारण त्यांच्याकडे तेवढंसं बळ नव्हतं. म्हणजे राज्यसभेची जशी निवडणूक होती तशी निवडणूक होणार होती की रा विधान परिषदा, विधानसभा, वेगवेगळ्या राज्यांच्या विधानसभांमधून अप्रत्यक्षरित्या मतदान करून संविधान सभेच्या सदस्यांची निवड होणार होती आणि त्यांच्याकडे त्या तेवढं बळ नव्हतं. परंतु तर त्यांनी काय केलं की संविधान सभेची आवश्यकताच नाही असं सांगायला सुरुवात केली आणि शेवटी तर त्यांनी काय केलं की स्वतःचीच कॉन्स्टिट्यूशन लिहून टाकली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांचा स्टेट्स अँड मायनॉरिटीज हा ग्रंथ म्हणजे त्यांनी स्वतः लिहिलेले संविधान आहे, स्वतःसाठी म्हणजे देशासाठी स्वतःच लिहिलेलं संविधान आहे. परंतु योगायोग असा की त्यांच्या एक त्यांचे एक सहकारी जोगेंद्रनाथ मंडल यांनी काहीतरी युक्ती प्रयुक्ती करून बंगालमधून बाबासाहेबांना निवडून आणलं आणि ते निवडून आले आणि संविधान सभेमध्ये त्यांचा प्रवेश झाला. एकदा त्यांचा प्रवेश झाला, ते केवळ एकटेच होते त्यांच्या पक्षाचे, परंतु त्यांचा प्रभाव इतका होता की त्यांनी पहिल्याच भाषणामध्ये सगळ्यांची मनं जिंकून घेतली आणि बरेच वाद चालले होते तिथे, पण सगळ्यांची मनं जिंकून घेतली आणि म्हणून त्यांना घटना समितीचा प्रमुख करण्यात आलं. ती एक जबाबदारी अतिशय महत्त्वाची जबाबदारी होती आणि त्या समितीवरती सात लोक होते. त्या सात लोकांपैकी एक जणाचा मृत्यू झाला, दुसरा दुसरी एक व्यक्ती ही पर परमनंटली आजारी होती, तिसरी एक व्यक्ती फॉरेनला होती, ती कधी आलीच नाही. त्यामुळे ती सगळी जबाबदारी ही डॉक्टर आंबेडकरांच्या शिरावर येऊन पडली होती आणि त्यांची तब्येत ठीक नसताना सुद्धा त्यांनी ती अक्षरशः चोवीस तास मेहनत करून, दिवसाचे चोवीस तास मेहनत करून ते संविधानाचा तो मसुदा तयार केला. आणि त्याही पेक्षा फार महत्वाचं काम, संविधानाचा मसुदा तयार करणं हे भीम धनुष्य होतं, ते त्यांनी उचललंच, परंतु त्याचबरोबर त्याचं पायलटिंग करण्याचं काम जे आहे ते त्यांनी केलं. पायलटिंग म्हणजे काय करायचं की प्रत्येक तरतूद, संविधानाची प्रत्येक तरतूद, त्या तरतुदीबद्दल साधक बाधक चर्चा त्यांनी संविधान सभेमध्ये केली. आता तुम्ही कल्पना करा, दोनशे त्र्याण्णव सदस्य होते त्या संविधान सभेमध्ये आणि हे सगळे म्हणजे आपल्या देशातले बेस्ट माइंड्स म्हणता येतील, बेस्ट ब्रेन्स म्हणता येतील असे सगळे लीडर्स तिथे बसलेले होते सगळ्या पक्षांचे. आणि यांच्या समोर प्रत्येक प्रावधान, प्रत्येक प्रोव्हिजन ही सादर करून चांगलं काय आहे त्यामध्ये, वाईट काय आहे हे समजावून सांगून या सगळ्या दोनशे त्र्याण्णव लोकांच्या सांगण्यामध्ये मतैक्य साधण्याचा, समन्वय साधण्याचा, कन्सेन्सस बिल्ड करण्याचा प्रभावी प्रयत्न हा डॉक्टर आंबेडकरांनी केलेला आहे. आणि हे फार मोठं म्हणजे मसुदा लिहिण्या इतकंच हे महत्वाचं काम आहे. आपण पाहतो साधी कोऑपरेटिव्ह सोसायटीची बिल्डिंग असते, साध्या साध्या इश्यूवरती तीन तीन तास चर्चा चालते.
इथे तर दोनशे त्र्याण्णव लोक भारताच्या भवितव्याबद्दल चर्चा करत होते आणि या सगळ्यांमध्ये समन्वय साधणं हे किती महत्वाचं आणि किती कठीण काम असेल याची आपल्याला कल्पना सुद्धा करता येणार नाही. आणि ते काम अव्याहतपणे डॉक्टर आंबेडकरांनी केलं, ही त्यांचं महात्म्य आहे. आणि याबद्दल बोलताना डॉक्टर राजेंद्र प्रसाद जे संविधान सभेचे अध्यक्ष होते त्यांनी सांगितलं की गेले तीन सव्वा तीन वर्ष मी या खुर्चीत बसून यांचं काम पाहतो आहे. माझी पूर्णपणे खात्री पटली आहे की दुसरी कुठलीही व्यक्ती डॉक्टर आंबेडकरांनी जे काम केलं ते करू शकली नसती, हे त्यांनी मान्य केलेलं आहे. त्यामुळे ते अरुण शौरी वगैरे सारखे लोक काय म्हणतात त्याकडे लक्ष द्यायचं काय कारण नाही. त्यावेळी जे उपस्थित होते त्या सगळ्यांनी याच्याबद्दल लिहिलेलं आहे. आणि हे जे संविधान तयार झालं त्या संविधानाचं सादरीकरण करताना शेवटचा शेवटचं भाषण डॉक्टर आंबेडकरांनी जे केलं पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी, ते भाषण प्रत्येकाने वाचलं पाहिजे. म्हणजे प्रियांबल वाचण्याची सध्या स्टाईल झालेली आहे. ते जे भाषण आहे पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास दुसऱ्या दिवशी संमत झालं आणि त्यानंतर दोन महिन्याने आपण प्रजासत्ताक झालो. ही वास्तु वस्तुस्थिती आहे. पण त्यांनी जे शेवटचं भाषण केलेलं आहे अतिशय महत्वाचं, म्हणजे जगातली आत्तापर्यंतच्या सगळ्या नेत्यांनी केलेली सगळी भाषणं विचारात घेतली आणि त्यातली जर टॉप दहा निवडायची असतील तर मी डॉक्टर आंबेडकरांच्या त्या भाषणाचा उल्लेख करेन. इतकं ते महत्वाचं भाषण आहे भारताच्या भवितव्याबद्दल. त्यात त्यांनी इशारा दिला होता की आज आपण जे साध्य केलेलं आहे ते म्हणजे राजकीय स्वातंत्र्य. दोन महिन्यामध्ये आपण प्रजासत्ताक होणार आहोत, परंतु त्याच्यावर समाधान मानता कामा नये, कारण आपण राजकीय लोकशाहीचा स्वीकार केलेला आहे, परंतु आपली खरी जबाबदारी यानंतरची आहे. राजकीय लोकशाहीचं रूपांतर हे सामाजिक आणि आर्थिक लोकशाहीमध्ये झालं पाहिजे, तरच ती सामाजिक तरच ती राजकीय लोकशाही टिकून राहू शकते. ते असं म्हणाले होते की on twenty six January nineteen fifty we will be entering into a life of contra contradiction. विसंगत आयुष्यात आपण प्रवेश करणार आहोत. In political side we will have one person one value, one person one vote. On the other hand, in the social and economic field, we will continue to have inequalities. How long, he said, how long can we continue to live with this contradiction? We must remove this contradiction at the earliest, or else those who suffer from this these inequalities, they will blow up the very structure of this constitution which this Constituent Assembly has so assiduously created. त्याचा आशय असा होता की कधीपर्यंत आपण हे विसंगत जीवन जगणार आहोत? म्हणजे राजकीय जीवनामध्ये आपण सगळे समान आहोत, परंतु सामाजिक जीवनात मात्र आपण असमान आहोत, आर्थिक जीवनात मात्र आपण असमान आहोत. कधीपर्यंत आपण हे असं विसंगत जीवन जगणार आहोत? जर आपण आपल्या भारतीयांच्या आयुष्यामधली विसंगती लवकरात लवकर दूर केली नाही तर या विसंगतीमधून निर्माण झालेला जो प्रक्षोभ असेल तो प्रक्षोभ इतका मोठा असू शकेल की तो आपली राजकीय लोकशाही उधळून टाकू शकेल. आणि हा इशारा त्यांनी दिला होता, हा आपण प्रत्येकाने लक्षात ठेवला पाहिजे असं मला वाटतं. हे जे बारा प्रयत्न झाले, तुम्हाला आश्चर्य वाटेल की दुसरं महायुद्ध संपल्यानंतर अनेक देश स्वतंत्र झाले आणि भारतही स्वतंत्र झाला, अनेक देश स्वतंत्र झाले, सगळ्यांनी लोकशाहीचे प्रयोग केले. त्यावेळी विन्स्टन चर्चिल जागतिक नेते असं म्हणाले होते की भारत देश म्हणून उभाच राहू शकत नाही, कारण हा देश जातीपाती, पंथ, भाषा, धर्म याच्यात इतका विभागला गेलेला आहे. It is only a mass of people. हा देश म्हणून उभा राहूच शकत नाही असं ज्यावेळी म्हणत होते त्यावेळी असं वाटलं होतं की आपण एकत्र राहूच शकणार नाही, परंतु आपण एकत्र राहिलेलो आहोत आणि आपण घट्टपणे एकमेकांना बांधून घेतलेलं आहे. त्याचं कारण आहे भारतीय संविधान. आणि या सगळ्या बारा प्रयत्नांमध्ये, ही प्रक्रिया मी सगळी सांगितलेली नाहीये तुम्हाला, परंतु या बारा प्रक्रिया बारा प्रयत्नांमध्ये बारा पैकी नऊ प्रयत्नांमध्ये, मॅक्सिमम प्रयत्नांमध्ये कोणते भारतीय नेते त्यामध्ये होते? महात्मा गांधी त्यामध्ये होते का? नाही. पंडित नेहरू त्यामध्ये होते का? अजिबातच नाही. सरदार पटेल त्यामध्ये होते का? अजिबातच नाही. या सगळ्या प्रयत्नांमध्ये पैकी जास्तीत जास्त म्हणजे बारा पैकी नऊ प्रयत्नांमध्ये एकमेव नेते असलेले नेते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि म्हणूनच त्यांना, परंतु आपण इतके कद्रू आहोत की आपण कधीच त्यांना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार ही पदवी सुद्धा आपण त्यांना दिली नाही. ही पदवी एका ब्रिटिश लेखकाने दिलेली आहे, जो पंडित नेहरूंचा चरित्रकार होता, त्याने ती पदवी दिलेली आहे. आणि मग ती आपण अगदी अंगावर पडलं म्हणून ती ऍक्सेप्ट केलेली आहे. मला अतिशय खेद वाटतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे खऱ्या अर्थानं कुठल्याही अर्थानं राष्ट्रीय नेते होते. महात्मा गांधी, नेहरू, पटेल यांच्यापेक्षा कुठल्याही प्रकारे कमी नसलेले ते राष्ट्रीय नेते होते. आणि म्हणून पुस्तकांमध्ये आणि सगळीकडे त्यांचा जो उल्लेख केवळ दलितांचे नेते म्हणून करण्यात येतो, हा त्यांच्यावर फार मोठा अन्याय आहे आणि हे आपण समजून घेतलं पाहिजे. आणि या निमित्तानं संविधानाचा सगळ्यांनी अभ्यास केला पाहिजे, कारण संविधान हे केवळ वकिलांपुरतं मर्यादित नाही, प्रत्येक नागरिकाला संविधान कळलं पाहिजे की आपले मूलभूत अधिकार काय आहेत, आपल्या मूलभूत जबाबदाऱ्या काय आहेत, Directive Principles of State Policy म्हणजे नेमकं काय आहे, किंवा आपली भारतीय लोकशाही कसं काम करते, म्हणजे एका बाजूला पार्लमेंट, दुसऱ्या बाजूला एक्झिक्युटिव्ह आणि मध्ये न्यायपालिका, या तिघांमध्ये कसा समन्वय साधला जातो. आत्ता जो जो प्रश्न उपस्थित झालेला आहे कॉन्फ्लिक्टचा, तसे प्रयत्न तसा तसे कॉन्फ्लिक्ट पूर्वी झालेले आहेत. तर हे सगळं कसं काम करतं हे सर्वसामान्य नागरिकांनी सुद्धा समजावून घेतलं पाहिजे. आणि आपल्याला सुविद्य सुजाण नागरिक जर व्हायचं असेल तर आपल्या सर्वांना संविधानाची बेसिक कल्पना जी आहे त्यात एक्सपर्ट व्हायचं कारण नाही, पण ती समजावून घेतली पाहिजे.